नवापूर तालुक्यातील वराडीपाडा फाट्याजवळ भीषण अपघात. राष्ट्रीय महामार्ग सहावर अपघाताची मालिका सुरूच. भुसावळहून सेलवासकडे जाणारी वेगनार कार पलटी झाल्याने कारमधील चार प्रवासी जबर जखमी. रस्त्यावरील अपघातग्रस्तांची विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका नाणीजधाम जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान रुग्णवाहिकेचे पायलट सुरेश वसावे यांच्या मदतीने जखमींना ग्रामीण रुग्णालयात विसरवाडी येथे उपचारासाठी दाखल. सविस्तर माहिती अशी की राकेश फेगडे हे भुसावळहून सेलवासकडे त्यांच्या परिवारासह जात असताना महामार्गावरील वराडीपाडा फाट्याजवळील भारत पेट्रोल पंप समोर वेगनार कार पलटी होऊन भीषण अपघात झाला. वेगनार कार क्रमांक डी एन झिरो नऊ एल तेरा एकवीस भरधाव वेगाने धावत असताना कारवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने वराडीपाडा शिवारात महामार्गावर पलटी होऊन भीषण अपघात झाल्याची घटना आज सकाळी आठ वाजेच्या सुमारास घडली आहे. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु या अपघातात कारच्या पुढचा भाग चक्काचूर झाला असून कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. आपल्या परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी योगेश खैरनार, नंदुरबार जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी.